सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. सुंदर अशी गाडी पड्याला पडते पुष्पा आणि रुद्राची गाडी अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर. दोन सुटला या मैदानात आणि दोन मध्ये लढत चालली. एक वरती बावधनकर आहे, दोन वरती थोपटेवाडी, तीन वरती मुळशी, चार वरती वाई, पाच ला पिंपोडे, सहा ला दरेवाडी आणि सात ला पळशीकर. लढत चालू 7 मध्ये, 2 मध्ये आणि 2 मध्ये लढत चालू आहे.
सुंदर गाड्या आहे.
इकडे मथुरा आणि पड्याल पळशीकर आहेत.
सुंदर.
पड्याल वजिरे आणि आड्याल मथुरे. अतिशय सुंदर आणि लढत झाली. रस्त्यावरती गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू.
एक बाद दोन बाद, एकामुळे दुसऱ्याचं मात्र होता होता राहिलं. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत चालू.
लढत चालू बघा.
कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर आणि शरीरावर उरुळीकरांचं निर्विवाद वर्चस्व. या गाड्या मैदानातील 4 सुटला, 4 मध्ये लढत चालवली.
4 सोळा गाड्या सुटल्या.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत चालू. गाडी क्रमांक 4 पळतो या मैदानातला.
सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी अलीकडे गाडी पळते. सोन्या आणि सरदारची गाडी अतिशय सुंदर. कराव कर्जत क्रमांक 5 कोलवार करिअर अकॅडमी दारावर पलटा.
5 सुटला.
क्रमांक 20 क्रमांक 6 ओंकार वरकर सुहास सुनील मारणे मुळशी दरेकरवाडी. क्रमांक 20 क्रमांक 7 रामदेव प्रसन्न सूर्यकांत बापू विवाह मंच भिंग.
प्रसन्न कर्णेश फुलावर सासरे.
गाड्या सुटल्या, लक्ष द्या,
गड क्रमांक 15 तास क्रमांक 7 शासन ग्रुप अक्षर शेंद्रे.
गाड्या सुद्धा लक्ष द्या.
गड क्रमांक 22 तास क्रमांक 8 कृष्णा ग्रुप मेळा वाघशेर मेळा. आणि गड क्रमांक 22 तास क्रमांक 9 स्वप्नील शेठ दळवे रामबाबाई भोजन तडवले.
करू नका. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. एक सुपर फास्ट बाहेर गेला. राहिल्या 5 गाड्या पळत आहेत आणि 5 गाड्यात लढत चालू आहे.
लढत चालू आहे. पड्याल भिंगार करत आणि आड्याल खंडाळ करत. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे.
कसं आहे इथं नीट येणाऱ्याला महत्व आहे, कारण रान कसाच आहे.
लढत लढत आणि लढत झाली.
गाड्या सोडा गेले या बाहेर.
आज सुद्धा या मैदानात आणि आतमध्ये लढत चालू.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. एक नंबर तासाने मागे. तुमच्यामुळे त्या बैलगाडी मालकाचं नुकसान करू नका. सुंदर अशा आणि 7 गाड्या आणि 7 गाड्या परत एकदा लढत आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र?
बघा कशी लढत आहे, कारण रान कसाच आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
खाली सहकार्य केलं तर होणार.
सुंदर गाड्यात लढत आहे. एक नंबर तासावले मागे या, तुमच्यामुळे त्या बैलगाडी मालकाचं नुकसान करू नका. सुंदर अशा 8 7 गाड्या आणि 7 गाड्यात परत एकदा लढत आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? बघा कशी लढत आहे, कारण रान कसाच आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, आता पंचांचा सुद्धा.
आणि 9 पळतोय. 9 मध्ये लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैलांच्यावरती बसलेला मर्दानी जॉकी लढत पाहायला मिळते. बघा इकडे जॉर्डन आहे, पड्याल नकरी आहे, लढत आहे आणि लढत झाली. सुंदर अशी लढत आहे, सुंदर अशी पलीकडे गाडी पळते. लक्ष आणि हरण्याची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व परसूच.
येऊ द्या 11 12 13 14 15. होय, फिल्डिंग लावणार मागे या,
लढत चालू आली. गट क्रमांक या मैदानातला 11 सुटला आणि 11 मध्ये लढत चालू आली. जिगरबाज बैलांच्यावरती बसलेला मर्दानी जॉकी लढत पाहायला मिळते 11 मध्ये. पड्याल सुंदर आहे, आड्याल तेजा आणि बलमा आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. गोडोलीकरांच्या बलमाची गाडी आणि त्यांच्याबरोबर ओगलेवाडीकरांचा तेजा. सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे सोन्या ड्रायव्हर आबाई चिवाडीकर. गाड्या सुटल्या, 12 सुटला या मैदानातला आणि 12 मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये लढत आहे. पड्याल पक्षा आणि देवा, इकडं नंद्या आणि मोरदईकरांचा हरण्या तेजा पड्याल, तिकडं रायबा आणि तेजा आहे. लढत चालू आहे पड्याल रायबा आणि इकडं पक्षामध्ये अतिशय सुंदर असा ड्रायव्हरचा हात चलाकीपणा आणि शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त. 13 सुटला या मैदानातला आणि 13 मध्ये लढत चालू आली.
गाडी क्रमांक 13 पळतोय. सुंदर अशा 6 गाड्या आणि 6 गाड्यात लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण रान आज कसाच आहे.
लढत चालू आहे.
सर्वांचा
इकडं रायफल आहे पड्याल पक्षा, इकडं सरदार आहे. अतिशय सुंदर पड्याल रायफल आणि इकडं पक्षामध्ये लढत अतिशय सुंदर.
क्रमांक या मैदानातील 14 सुटला. 14 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्यात परत एकदा लढत चालवली. सुंदर गाड्या पळत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. रान खरोखर आज कसाच आहे, सगळ्यांचा कस पणाला आहे, कोणी म्हणायचं नाही. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. गाड्या सोडाय गेलेली या बाहेरनं माग 15 वळवून घ्या सुनीलचे.
गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. गाडी क्रमांक या मैदानातला 15 सुटला आणि 15 मध्ये लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैलांच्या वरती बसलेला मर्दानी जॉकी लढत चालू. इकडे एक नंबर तासावरती गाडी पळते, लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पळते वळखीकरांच्या अर्जुनची गाडी, सनी ड्रायव्हर उरुळीकरांची गाडी, निर्वाद वर्चस्व.
अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक या मैदानातला 16 सुटला आणि 16 मध्ये लढत चालू झाली.
मागा 17 लावून घ्या, गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या.
सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे.
9 गाड्या आणि 9 गाड्या लढत आहे.
इकडं सोन्या आणि नंदी आहे.
कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. आणि शेवटच्या क्षणापर्यंत ड्रायव्हरचा कस. गाड्या सोडा गेलेले या बाहेर नाही, तिघ उड्या मारल्या. गाड्या क्रमांक 17 सुटला. वळवळ करणारे बघा कुठे गेले, कोण कुठं कसं पळतंय लक्ष द्या.
17 मध्ये लढत चालू आहे. पड्याला बाहेरनं साई पळतो, इकडं लकी आणि सैतान आहे, इकडं मल्हार आहे.
1 बाद 2 बाद.
लढत चालू आहे. पड्याल लकी त्याच्या पड्याल.
अतिशय सुंदर आणि दोघात काटाकीर लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. क्रमांक या मैदानातला 18 सुटला. सुंदर गाड्या. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व या
देवाने त्याबद्दल या ठिकाणी देवासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. गाड्या सुटल्या, 19 सुटला आणि 19 मध्ये लढत चालू झाली. जिगरबाज बैलांच्या वरती बसल्याला मर्दानी जॉकी. लढत चालू आहे. आड्याला मिल्का आणि डायमंड आहे, त्याच्या पड्याला शाहीर आहे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याला डायमंड आणि पड्याला शाहीर, निर्वाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या. 20 सुटला या मैदानाचा. घ्या 21 लावून घ्या, मागे 21 लावून घ्या, 21 लावून घ्या, मागे गती घ्या, मागे 21 वळलाय हो. गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही या. 21 मागे वळलाय. सुंदर गाड्या पळतायत, गाड्यावनी लक्ष द्या.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला 21 सुटला आणि 21 मध्ये लढत चालवली. सुंदर अशा 7 गाड्या आणि 7 गाड्यात परत एकदा लढत आहे.
घ्या 22 लावून घ्या, 22 लावून घ्या, झेंडेवाले 22 लावून घ्या.
लढत चालू आहे बघा. इकडं शंकर आहे, पड्याला पक्ष आणि पतंग आहे. आड्याला बबलू आणि पड्याला कोहे. लढत झाली.
आड्याल होता
22 सुटला. 23 33, 23 33 वाले तयार आहे का बघा. 23 33 वाले गाड्या तयार आहेत का? लढत चालू आहे. 22 पळतोय.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. तिघात लढत आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. येऊ द्या 30 वाले गाड्यात येऊ द्या. 4ला गणेश गुजर कोंडवे, 5ला शौर्य तेजस मसुगडे सालपे, 6ला अमोल पैलवान खटाव सातारा.
7ला माधवी माने भोसे, 8ला बाजीराव शेठ चौंडेश्वरी कस्तुरी योगेश कदम पिंपोडे आणि 9ला भैरवनाथ प्रसन्न हिंगणगाव सालपे. हा गाडी क्रमांक या मैदानातला 50 आहे 23 पळून आला. गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 24 सुटला आणि 24 मध्ये 9 गाड्या आहे. मांडी मांडी घालून बसणार. अहो गाड्या पळत्या त्या त्या गाठलेल्या मांडी सहित न्यावं लागेल. 24 पळतोय, 24 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. कसा आहे कस, दोन्ही हाताने काम चालू आहे. शेवटच्या क्षणापर्यंत ड्रायव्हरनं साथ नाही सोडली.
पंचाने खालनं फोन केला आणि एकाच गाडीला फक्त निकाल द्यायला सांगितलंय.
अय माग बघा, आकडा होईल.
गट क्रमांक 24 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी पहलवान हर्ष कुंदन कवडेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांक आलेला आहे.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व 25 मध्ये
किसन ड्रायव्हर खतगुणकरांचं.
या गाडी
बसली
गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या, लढत चालू आली.
8 नंबर तासावले का?
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 26 पळतोय. 26 मध्ये लक्ष द्या, पंच एकाने तेवढे एक मिटवा. गाडी क्रमांक या मैदानातला 26 पळतोय आणि 26 मध्ये अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. हा क्रमांक 27 सुटला. मागा 28 लावून घ्या. गाड्या सोडा गेले बाहेर न चालत या लगेच. मागा 28 लावून घ्या. सुनील मुळीक 27 पळतोय, एक बाद झाला. एकामुळे दुसऱ्याचं मात्र होता होता राहिलं. लढत चालू आहे गाडी क्रमांक 27 मध्ये अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली आणि लढत दिली, तिघात लढत झाली. 28 सुटला. माग 29 लगेच लावून घ्या, लगेच माग 29 लावून घ्या. गडी क्रमांक या मैदानातला 28 पोहतोय आणि 28 मध्ये लढत चालू आहे.
बघा लढत चालू आहे.
अतिशय सुंदर सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. कसं आहे मूर्ती लहान कीर्तिमान, अतिशय सुंदर.
7 जुलै,
7 जुलै मौजे करवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा, बिंजोडचं मैदान आहे.
गाड्यावर लक्ष द्यावं. गाड्या
7 जुलैला करवडीला गाड्या सुटल्या. गड्या क्रमांक या मैदानातला कितवा आहे? 29 आहे. आकडे सुद्धा विसरलो अर्ध्या अर्ध्या तासानं. 29 पळतोय, अतिशय सुंदर. या गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही आत. ए पोरा ये टाकला युटर्न. 29 सुटलाय, 29 पळतोय. अय खाली बसा. अय 29 मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद असं वर्चस्व. द्या निकाल द्या. गड्या
31 सुटला. घ्या माग 32 लावून घ्या. सागर माग 32 लावून घ्या. सागर गाड्या वळवा माग 32च्या. 32 लावून घ्या माग.
लढत चालू आहे, लढत आहे आणि लढत झाली. 32 सुटला आणि 32 मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा 9 गाड्या आणि 9 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम. लढत आहे, लढत आहे. सुंदर अशी गाडी इकडं दकटवाडीकर आणि पड्याल शिवथरकर. क्रमांक 33 पळतोय आणि 33 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. बघा गाड्या कशा पळतात, ड्रायव्हर गाडी कसा आणतोय. पड्याल विठ्ठल आणि राणा आहे. अतिशय सुंदर आणि लढत झाली. गाड्या सुटल्यात बघा, गाड्यांवरती लक्ष द्या. 34 सुटतो, 34 पळतो या मैदानातला आणि 34 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये लढत आहे. पुन्हा एकदा लाल टोपीचं निर्विवाद वर्चस्व. 35 पळतोय आणि 35 मध्ये लढत चालू आहे. इकडं वडोदकर आहेत, मध्ये शेंद्रेकर आहेत. लढत चालू आहे, लढत झाली. गाड्या सुटल्या. 36 सुटला या मैदानातला. एक गाडी बाहेर गेली, बाकीच्या गाड्या पळतायत. बाकीच्या गाड्यांमध्ये लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे. पड्याला सुलतान आहे, इकडं सम्राट देगावकर आहेत, पलीकडं पेडा आहे. लढत झाली. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. गाडी क्रमांक या मैदानातला 37 सुटला आणि 37 पळतो या मैदानातला. 37 मध्ये लढत आहे. बघा गाड्या कशा कशा पळतात, ड्रायव्हर गाडी कसा आणतोय. सुंदर अशी गाडी पड्याला पळते. लक्षात 40-40 आणि त्यांच्याबरोबर जॉयनर. सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे शरद ड्रायव्हर आंधळीकर, निर्वाद वर्चस्व. 38 सुटला या मैदानातला आणि 38 मध्ये लढत चालू आली.
जिगरबाज बैलांच्या वरती बसल्याला मर्दानी जॉकी ड्रायव्हरांबरोबर बैलांचा कस पणाला लागतोय. बघा गाड्या कशा पळतायत, लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकतोय बघा. अटीतटीची लढत. 4 वरती फलटण, गाड्या सुटल्या. 39 सुटला. मैदानाला आता गती लागली, लढती चालू आल्या. गट क्रमांक या मैदानातला 39 पळतोय आणि 39 मध्ये लढत चालू आहे. एक बैल पळून चालत नाही ज्याला ड्रायव्हर दुसरा बैल पळायला लागतो आणि दुसरा बैल पळून चालत नाही ज्याला ड्रायव्हर चालक लागतो. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. बंटी ड्रायव्हर यखंबेकर. 59 गाड्या सुटल्या, 40 सुटला. एक गाडी बाद आली, बाकीच्या गाड्या पळतायत. बाकीच्या गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते. बघा गाड्या कशा पळतात, ड्रायव्हर गाडी कसा आणतोय बघा. इकडे सम्राट आहे, पड्याल वार आहे, लढत चालू. आड्याला सम्राट आणि पलियाल वार, इकडे विकास आणि पड्याला सनी. लढत झाली, पंचांचा निर्णय अंतिम.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 41 सुटला आणि 41 पळतोय. 41 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. सुंदर अशा 8 गाड्या पळतायत, 8 गाड्यात लढत आहे. अतिशय सुंदर अशी ड्रायव्हर मागं बघतोय, पुढे आणतोय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 42 सुटला. सागर भाऊ तुम्ही थोडस वर या. एक बाद झाला, 2 बाद, 3 बाद. राहिलेल्या 4 गाड्या पळतायत. योग्याला डांबरीकडे, योग्याला तलावाकडे. अतिशय सुंदर आणि पळणारा कुठूनही कसाही पळतो ते या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं. 43 सुटला. असं गट सुटल्यावर काय वाटत नाही. गडे क्रमांक 43 पळतोय. 43 मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत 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 झाली. अतिशय सुंदर अशी लढत झाली. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 44 सुटला. या मैदानातला एक बाद झाला. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर पड्याला गाडी पळते, लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे, अतिशय सुंदर. सवडीनं चाललंय बैलगाडी मालकांच्या, सवड भेटेल तसं. 45 पळतोय, माग 46 लावून घ्या, माग 46 लावून घ्या. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला
सुटला या मैदानातला आणि 46 मध्ये लढत चालवली. बघा गाड्या कशा पळतात, ड्रायव्हर गाडी कसा आणतोय बघा बघा, लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत.
लढत आहे 46 मध्ये, अतिशय सुंदर
सुंदर अशी गाडी पळते रामा सेठ आणि त्याच्याबरोबर सरपंच. अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर सोनगावकर.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 47 सुटला. 47 पळतोय. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. सुंदर अशा 8 गाड्या पळतायत. कोण होतोय सेमीसाठी पात्र? लढत चालू आहे. बघा कसं आहे, सिद्ध करून दाखवलं. कुठनंही पळून सेमीसाठी पात्र राहता येतं ते. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक 48 सुटला. 48 पळतो या मैदानातला. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे गाडी क्रमांक 48 मध्ये.
बघा कशी गाडी पळते, मुळशीकरांच्या महाकालची गाडी. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
सुटल्या 49 सुटला. गाडी क्रमांक 49 पळतो या मैदानातला. एक बाद राहिलेल्या 8 गाड्या पळतायत. अतिशय सुंदर गाडी पलीकडे पळते. ते त्याचं नव्हतं झालं.
50 सुटला आणि 50 पळतो या मैदानातला. लढत चालू आहे. इकडं बलराम आहे, तिकडं पब्लिकनं सुद्धा सुंदर गाडी पळते. लढत चालू आहे, लढत चालू आहे आणि लढत झाली. प्रसन्न उमरज दहेगाव गट क्रमांक 49 ची विजेती गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 7 प्रसन्न समीर भोसले एकंबे गट क्रमांक 39 ची विजेती गाडी.
51 पळतोय, लक्ष द्या.
सेमी फायनल 1 तास क्रमांक 8 ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी कराड गट क्रमांक 11 ची विजेती गाडी. आणि सेमी फायनल 1 तास क्रमांक 9
52 कडे लक्ष द्या. सेमी फायनल 4 ऐका तोपर्यंत कान उघडं ठेवून. एकला श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी, अमोलदादा गायकवाड वडकी. दोन नाथसाहेब प्रसन्न यज्ञेश अमर जाधव गुरुजी जाधव राजुरी. 3ला पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य सचिन भैया जाधव जाधववाडी. 4 लाख आणि 2 3 4 वाले गाड्या झुपायला घ्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 53 सुटला. 53 पळतोय. कोण कुठं कसं कुणाच्या तासात पळतोय लक्ष द्या. लढत चालू आहे गाडी क्रमांक 53 मध्ये. अतिशय सुंदर आणि सुंदर गाडी पळते. निर्वाद वर्चस्व.
पप्पू ड्रायव्हर आवारवाडीकरांचं.
आता सुंदर गाडी पाहिली शिवम डेअरी फार्म दहीगावकरांचा पाखऱ्या पळाला. पप्पू ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे, ज्यांनी त्यांच्याकडनं घ्यायचंय. गाड्या सुटल्या. 54 पळतो या मैदानातला आणि 54 मध्ये लढत पाहायला मिळते.
गोंडा पवार नांदोळ यांच्यावर रोहन ड्रायव्हरला 200 बक्षीस आलंय. रोहन ड्रायव्हर आपलं बक्षीस हितचिंतकांच्या जवळ जमा केलंय, तिकडूनच घ्या. बघा कसा आहे समा ड्रायव्हर शिवतरचा.
करंट त्याचं नाव आहे, निर्विवाद वर्चस्व.
बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 55 सुटला या मैदानातला. लक्ष द्या कोण कुठं कसं पळतंय आणि कोणाच्या तासात पळतोय. लढत चालू आहे गाडी क्रमांक 55 मध्ये. अतिशय सुंदर अशी लढत. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर. मागणाऱ्या गाडीवरती लक्ष द्या.
गाडी मालकांचं सहभाग नोंदवलेलं सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी कमिटीला उत्कृष्ट असं या ठिकाणी प्रतिसाद दिल्यामुळं कमिटीकडून या ठिकाणी हार्दिक आणि हार्दिक आभार.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 56 सुटला आणि 56 मध्ये लढत चालू आहे. माग लक्ष द्या. 56 पळतो या मैदानातला. एक बाद दोन बाद. राहिलेल्या गाड्यांच्याकडे लक्ष द्या, कोण कुठं कसं पळतंय. लढत चालू आहे दोघात. कशी लढत आहे, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. सुटल्या गाडी क्रमांक 57 सुटला. योग्याला तलावाकडे राहिलेल्या गाड्या पळतायत. राहिलेल्यांच्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. गाडी क्रमांक 57 पळतोय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
गाड्या सुटल्या. 58 सुटला बघा. 58 मध्ये लढत चालू आली. 58 पळतो या मैदानातला. गाड्यांवरती लक्ष द्या. बघा लढत आहे, लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पड्याला पळते. यक्खा आणि रायबांची गाडी. अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर काका ड्रायव्हर तडवळेकर.
शेवटचा गट सोडा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 59 शेवटचा सुटला. एक बाद, एकामुळे दुसऱ्याचं मात्र तवर तिसरा मध्ये गेला. राहिलेल्या चारच गाड्या पळतायत. चार गाड्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे.
लढत चालू आहे.
अतिशय सुंदर दोन गाड्यात लढत झाली. गाड्या सुटल्या.
आणि लढत चालू आली.
सेमी फायनल या मैदानातला एक सुटला.
सेमीफायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आली.
सुंदर असं आयोजित केलेलं मैदान, शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित केलेलं मैदान.
9 गाड्या आणि 9 गाड्यांचा हा संग्राम. अतिशय सुंदर अशा गाड्यांमध्ये लढत आहे.
सुंदर गाडी पळते पलीकडे बलमानी तेजाची गाडी.
बलमानी तेजाची गाडी.
निर्विवाद असा वर्चस्व.
सुटल्या सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालवली.
9 गाड्या आणि 9 गाड्यांच्या मध्ये लढत आहे.
सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात परत एकदा लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र?
इकडे डायमंड आणि मिल्का आहे पड्याल पतंगाची सुंदर अशी लढत आहे.
बरोबर ड्रायव्हर,
आणि इकडे डायमंड पड्याल बुलेट आणि इकडे डायमंड पड्याल बुलेट लढत झाली.
कस पडला. आणि या कसामध्ये आता पंचांचा सुद्धा कस पडल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालवली. एक बाद झाला. राहिलेल्या 8 गाड्या पळतायत. 8 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. बघा कशी लढत आहे. आड्याल सोने इकडे सरदार आहे, तिकडे बागड आहे. बघा कशी लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत.
जरा गाड्या
गाड्या सुटल्या. सेमी फायनल 4 सुटला या मैदानातला. 4 मध्ये लढत चालवली.
एक गाडी बाद झाली, बाकीच्या गाड्या पळतायत. लढत चालू आहे. पड्याल खालच्या साईडला विठ्ठल पळतोय, इकडे तेजा पळतोय. लढत चालू आहे. इकडे वरती शंकर आहे. पड्याल तेजा, इकडे शंकर, पड्याल तेजा, इकडे शंकर, इकडे बबलू पड्याल भूषण. लढत झाली पड्याल भूषण आणि आड्याल बबलू मध्ये.
माहित नाही. एक बाद, दोन बाद, एकामुळे दुसऱ्याचं मात्र, तिसऱ्याचं मात्र, चौथा गेला रस्त्याकडे आणि राहिलेल्या 5 गाड्या पळतायत. 5 गाड्या लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. कसं पळणारा कुठूनही कसाही पळू शकतो. त्यातलं जिवंत उदाहरण आता सर्वांनी बघितलं. गाड्या सुटल्या. सेमी फायनल 5 सुटला आणि 5 कडे लक्ष द्या. लढत चालवली. 5 मध्ये एक बाद झाला. राहिलेल्या 6 गाड्या, 7 गाड्या पळतायत.
लढत चालू आहे. पड्याल अर्जुन आणि रुबाबाई आड्याल सोन्या आणि नंद्या आहे. लढत चालू आहे. आड्याल सोन्या आणि नंद्या, पड्याल अर्जुन. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला कुणी टाप टाकलाय बघा.
शेवटच्या क्षणाला काय घडलं?
आड्याल होता आणि बहीणचा आणि पड्या 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू आली. इकडे विमान आणि संग्राम आहे. मध्ये आझाद किंग बावलिया पळतोय आणि मध्ये तिकडे जॉर्डन आहे, तिकडे खाली जॅकेट पळतोय. लढत चालू आहे तिकडे जॅकेट मध्ये आणि इकडे भावलिया मध्ये लढत आहे. पड्याला भावलिया आणि इकडे जॅकेट. अतिशय सुंदर.